CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. आषाढी एकादशी येत आहे, सर्वत्रच हा उत्साह मोठ्या उत्साहात साजरा होताना दिसतो. लिटिल जिनियस स्कूल जे आहे त्यांच्या वतीनं देखील आज चिमुकल्यांना वारकऱ्याचा जो काही वेश आहे तो परिधान केलेला आहे आणि या वारकऱ्यांना देखील आपल्या संस्कृतीचं जे काही आज आपली जी संस्कृती आहे, महाराष्ट्राची संस्कृती या चिमुकल्यांना देखील कळावी याकरता या लिटिल जिनियस स्कूलच्या वतीनं हा वारकऱ्यांसाठीचा देखावा आपण बघतोय की छोटे छोटे पालखी असेल किंवा तुळशीचं वृंदावन आहे, असे विविध उपक्रम त्यांनी आज राबवलेले आहेत आणि या चिमुकल्यांना सुंदर असं विठुरायाचं रूप देखील पाठीमागे बघायला मिळतंय. असं सुंदर असं यांना नटवून थटवून या लहान मुलांना आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवत आहेत. चला जाणून घेऊया हा सोहळा नक्की कसा पार पडतो.
विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय विठ्ठल.
Little genius pre primary English medium स्कूलमध्ये आषाढी एकादशीचे औचित्य साधत पारंपरिक वारी सोहळा अत्यंत भक्तिभावानं व आनंदात साजरा करण्यात आला. प्रायमरी इंग्लिश मीडियम स्कूल प्राचार्या पल्लवी पासलकर यांच्या संकल्पनेतून व मार्गदर्शनाखाली लहान मुलांसाठी या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. वारी ही महाराष्ट्राच्या सांस्कृतिक परंपरेतील एक पवित्र आणि आध्यात्मिक यात्रा आहे. प्रत्येक वर्षी आषाढी एकादशीला लाखो Varkari पंढरपूरच्या दिशेने दिंडीत सामील होतात. या वारीमधून भक्ती, समर्पण, सहिष्णुता व एकात्मतेचे धडे मिळतात. लहान वयातच ही संस्कृती व वारसा मुलांपर्यंत पोहोचावा या हेतून शाळेत छोट्यांसाठी वारीचे सजीव रूप साकारण्यात आले. या विशेष प्रसंगी शाळेतील जवळपास 100 विद्यार्थी विठ्ठल, रखुमाई आणि Varkari यांच्या वेशभूषेत सजले होते. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल असा गजर करत त्यांनी हातात टाळ, मृदुंग, भगवे झेंडे घेऊन उत्स्फूर्ततेने पालखी मिरवणुकीत सहभाग घेतला. पालखी खांद्यावर घेत लहान मुलांनी पायी दिंडी काढत विठुरायाचं नामस्मरण केलं. या कार्यक्रमात Pooja Khot madam, Mitali Wagh madam, Smita Jindal madam, Ashwini Gaikwad madam तसेच मंजुषा जाधव मावशी, प्रमिला कुंभार मावशी, शाळेच्या सर्व शिक्षकांनीही मोठ्या उत्साहानं सहभाग घेत मेहनत घेतली. विद्यार्थ्यांच्या पालकांनीही हा कार्यक्रम प्रत्यक्ष पाहिला आणि काही पालकांनी तर स्वतःही दिंडीत पायी चालत सहभाग घेतला. यामुळे एक सुंदर पालक शाळा विद्यार्थी यांचं त्रिसूत्री नाते अनुभवास मिळालं. प्राचार्या पल्लवी पासलकर यांनी सांगितले की बालवयात संस्कृतीचं शिक्षण देणं हे अत्यंत आवश्यक आहे. वारी ही केवळ धार्मिक यात्रा नसून ती शिस्त, सेवा आणि समर्पणाचे प्रतीक आहे. अशा उपक्रमातून मुलांमध्ये सामाजिक व आध्यात्मिक जाणीव निर्माण होते.
लिटिल जिनियस स्कूलच्या वतीनं आषाढी वारी निमित्त चिमुकल्यांना देखील आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडावं याकरता पालखी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. छोटे छोटे Varkari यांनी असं सुंदर असे वेश परिधान केलेले आहेत. विठू माऊली असेल, आपण बघू शकतो विविध असे त्यांनी वारकऱ्यांनी त्यांचे वेगवेगळे वेश धारण केलेले आहेत आणि हे पालखी सोहळा हा आता सध्या सुरू आहे. अतिशय सुंदर असे हे चिमुकले Varkari आपल्याला दिसत आहेत, आपल्या महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवत आहेत आणि लिटिल जिनियस स्कूलच्या वतीनं हे संस्कार या विद्यार्थ्यांना दिले जात आहेत. लिटिल जिनियस स्कूलच्या प्राचार्य आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतो. ताई, काय सांगाल, आपल्या माध्यमातून आपण ही दिंडी सोहळा आयोजित केलेला आहे, काय सांगाल याच्याविषयी?
दरवर्षी आम्ही दिंडी सोहळा हा लहान मुलांना आणि पॅरेंट्सला सहभागी करून खूप मोठ्या प्रमाणात घेतो. मुलांना दिंडीची ओळख व्हावी या निमित्ताने आपण दिंडीची आषाढी एकादशीची मुलांची यात्रा काढतो.
आपण दरवर्षीच वेगवेगळे उपक्रम राबवता आणि या संस्कृतीचं दर्शन घडवताय. नक्की या चिमुकल्या कधीपासून हे चिमुकले आवरून आलेत आणि कशा पद्धतीचे संस्कार आज आपण देत आहेत?
आज 10 वाजल्यापासून सगळे विद्यार्थी आवरून आलेले आहेत. पॅरेंट्स मुलांना घेऊन स्कूलमध्ये 1 तास झाले, फोटो सेशन वगैरे त्यांचं चालू आहे. प्रत्येक पॅरेंट्सनी मुलांना काही ना काहीतरी क्रिएटिव्हिटी करून दिली आहे. त्याच्यामध्ये पालखी असेल, तुळस असेल, मृदुंग असेल, वेगवेगळा, की जेणेकरून मुलांना दिंडीची ओळख व्हावी.
नक्कीच बघितलं की हे चिमुकले Varkari आता आपल्या सोबत आणि अतिशय सुंदर असा हा देखावा आहे. सर्वच जण सुंदर नटून थटून हे छोटेसे Varkari असेल, विठू माऊली असेल, हे सर्वजण विविध वेशामध्ये इथे आलेले आहेत आणि हा सुंदर सोहळा सुद्धा पार पडतोय. काही पालक आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, आज आपण लिटिल जिनियस स्कूलमध्ये आपला मुलगा पण आहे आणि हे महाराष्ट्राच्या संस्कृतीचं दर्शन घडवण्यासाठी हा जो काही थाट मांडलेला आहे, सर्व चिमुकल्यांना तयार केले, आपला हा वाटा याच्यामध्ये, काय सांगाल, कसं वाटतंय तुम्हाला इथं?
माझा मुलगा ज्युनियर KGमध्ये आहे आणि लिटिल जिनियस स्कूल हे दरवर्षी हा उपक्रम राबवत असते. हा पालखी सोहळा पूर्ण आपण पायी चालत जातो आणि मुलांना ॲक्टिव्हिटीज, आषाढी एकादशीच्या ॲक्टिव्हिटीज पण मुलांना करायला सांगतात आणि याच्यामुळे मुलांना चांगले संस्कार घडत आहेत. आपलं इंडियन कल्चर काय आहे ते मुलांना कळतंय. त्याच्यामुळे मी खरंच thanks बोलते लिटिल जिनियस स्कूलसाठी.
तुम्हाला काय वाटतं?
आजच्या औद्योगिकच्या घडामोडीत मुलांना सगळे उपक्रम लिटिल जिनियस शाळेत दाखवले जातात. सगळे प्रोग्राम इथे सेलिब्रेट केले जातात. त्यामुळे मुलांना हे माहिती असते आपली कल्चर, संस्कृती आणि हे खरंच कौतुकास्पद आहे.
मावशी, तुम्हाला काय वाटतं की इथे जे काही आज हा वारकऱ्यांचा जो घाट घातलाय, कसं वाटतंय तुम्हाला? लिटिल जिनियस स्कूलने हा जो उपक्रम राबवलाय हा कसा आहे, तुम्हाला नक्की त्याविषयी काय वाटतं?
खूपच छान आहे. माझी नात आहे इथे नर्सरीमध्ये म्हणजे हे तिचं दुसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी पण खूपच छान केलं, आताही खूप छान आहे. आणि हे घडायलाच पाहिजे, म्हणजे मुलांना पुढची पिढी काय आहे व्यवस्थित सगळं समजेल. एकादशीचं काय निमित्त असतं, Varkari म्हणजे काय, याची पूर्ण माहिती इथनं मिळत ती आपल्याला. आणि हे आता एन्जॉय पण खूप करतायत. आणि आज खूप छान मुलं नटून थटून आलेली आहे सगळ्यांनी, म्हणजे सगळेच पॅरेंट्स वगैरे सगळ्यांनीच खूप छान केलेलं आहे.
म्हणजे घरी देखील आपण संस्कार देतो आणि ह्या शाळेत
हो, खूपच छान सगळं घेत आहे तिथे. 12ही महिने 12ही सणांचं पूर्ण खूप छान माहिती देत आहेत आणि करूनही घेत आहेत सगळे. खूपच छान आहे आणि या शाळेचं खूपच कौतुक करण्यासारखं आहे, म्हणजे मुलांना खूप छान घडवत आहे. ओके.
हे जे आज कार्यक्रम केला त्याच्याबद्दल खूप मी चांगलं बोलू शकते, कारण मी मुलाला प्ले ग्रुपमध्ये टाकलं, आता तो नर्सरीला आहे, पण तो शाळेत आल्यापासून भरपूर ॲक्टिव्हिटी वाढली त्याचे. प्लस तो बोलत नव्हता, म्हणजे खूप कमी बोलत होता तो. घरी फक्त तो चार शब्द बोलायचा, मम्मी पप्पा वगैरे आजोबा वगैरे, पण शाळेत आल्यापासून भरपूर फरक पडला. आता तो बोलतो, पोएम वगैरे बोलतो आणि त्याच्यामध्ये खूप फरक पडला. त्याच्यामध्ये मी बोलू शकते की या शाळेमधून भरपूर इम्प्रूव्ह झाला. म्हणजे घरचे नको बोलत होते, पण मी मागे लागून या शाळेत टाकला, तर या शाळेत टाकल्यापासून मला भरपूर फायदा पडला.
रामकृष्ण हरी, वासुदेव हरी, पांडुरंग हरी. आज लिटिल जिनियस स्कूलने जो हा उपक्रम राबवला आहे दिंडीचा, आज माझी मुलगी सुद्धा या शाळेमधून शिकत असून तिला सर्व सांस्कृतिक कार्यक्रमाचे ज्ञान आहे. लहान वयातच तिने आपले सनातन धर्माचे कसे सण असतात, उदाहरणार्थ दिंडी म्हणा, दहीहंडी म्हणा, अजून आपले बरेच होळी बिळी सर्व सण या शाळेमध्ये साजरे केले जातात. पल्लवीताईंचे आणि भाऊंचे खूप योगदान या लिटिल जिनियस स्कूलला मुलांना घडवण्यात आहे.